निवडणुकीच्या एक वर्षाने म्हणता की ते मतदार यादी चुकीची होती, मतदार यादी चुकली होती, ते भाजपने चोरी केली आणि ते मतदार यादी चुकीची काय झाली. तुमचे लोक झोपले होते का? मतदार यादी प्रकाशित केली निवडणुकीत झोपले होते का? निवडणुकीच्या मतदानामध्ये एक ऑब्जेक्शन नाही आहे. अच्छा, जे निवडणूक हरले ना बाळासाहेब थोरात, त्यांनी म्हणावा मी चुकी ना, मी त्या ठिकाणी निवडणूक हरलो, ते मतदार यादीमुळे हरलो हरलो आहे का? त्यांच्या कार्यकर्त्यांनी मतदार यादी नव्हती पाहिली. आजही चॅलेंज आहे आता आमचं सर्वांचं. आत्ता महानगरपालिका, नगरपालिका, वेंगुर्ला, सावंतवाडीची निवडणूक आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आताच मतदार यादी चेक करून घ्या. आता उद्या काय करतील, सावंतवाडी समजा केसरकरांनी महायुतीने जिंकली तर म्हणतील हे मतदार यादीच बोगस होती. मुंबई आम्ही जिंकली तर मुंबईची मतदार यादी बोगस होती. आत्ता माझं आव्हान आहे, तुम्हाला टेस्ट करून घ्यायची आहे ना एकावन्न टक्के मताची, महायुतीला एकावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतं मिळाले. अजून टेस्ट करायची आहे का? पुन्हा उद्या टेस्ट की, पण आता मतदार यादी चेक करून घ्या. तुम्हाला का कळ वाटत नाही वाटतं असं मला माहिती आहे. आम्हाला काही वाटत नाही कधी असं. म्हणजे मी खरंच सांगतो मनातून, आमच्या सरकारमध्ये कधी अजित पवारनी आपली लाईन सोडली नाही. अजितदादाची एक लाईन आहे काम करण्याची. अजितदादा कधी त्या लाईनच्या पलीकडे क्रॉस करत नाही. त्यांचं लाईन ठरली आहे, एवढं करायचं तेवढं ते काम करतात. एकनाथ शिंदे साहेबाची लाईन वेगळी ठरलेली आहे आणि भाजपाचा आम्ही शेवटी भाजपहून आम्ही सर्वात मोठ्या पक्षामध्ये आहे, त्यामुळं आम्हाला दोघांनाही सांभाळून त्या ठिकाणी पुढं जायचं आहे. त्यामुळं कधी लाईन क्रॉस होणार नाही याची काळजी भाजपही घेत आहे, अजित पवारची घेत आहे आणि एकनाथ शिंदेची घेत आहे. नाहीतर एवढं मोठं बहुमत लोकांनी दिलं आम्हाला, त्या बहुमताचा अनादर कसा करू आम्ही? आम्हाला ब बहुमताचा आदर करावा लागेल. एकनाथजी आहेत, देवेंद्रजी आहे, आम्ही सर्व आहोत. आम्हाला आदर नाही केला आम्ही बहुमताचा. शेवटी जनता जनार्दन आहे, त्यांचा ते त्यांचा विचार आम्हाला करावा लागत आहे. चौदा कोटी जनतेने बहुमत दिलं आम्हाला. त्यामुळं हे विचार सोडून द्या की अजितदादा काही वेगळे आहे, एकनाथजी काही वेगळे आहे, फडणवीस साहेब काही वेगळे आहे. इथे एक केसरकर साहेब बसले आहे. मी तुम्हाला जबाबदारी सांगतो की मी असं काही प्रेसमध्ये बोलायचं आहे, काहीतरी टोलाटोली करायचे म्हणून बोलत नाही. काही भांडणं नाही आहे, कुठेही वाद नाही आहे. सर्व आपापला मर्यादा पाळून आहेत आणि मर्यादेत सर्व काम करतात. वडेट्टीवारला पुढचे पंधरा वर्ष महाराष्ट्रात काही सत्ता दिसत नाही, त्यामुळं असे ते बोलत राहतात. त्यांना आमच्या शुभेच्छा आहे, शुभेच्छाही आहे आणि चांगलं आहे की महाराष्ट्राची भारताची संस्कृती आहे की परिवाराने एकत्र येऊन काम केलं पाहिजे. फक्त आता राजकारणाकरताच एकत्र येत आहे की प्रत्येक बाबींनी एकत्र आले पाहिजे परिवार. परिवार म्हणून जेव्हा एकत्र येतो भाऊ भाऊ, तेव्हा सांस आपल्या जी संस्कृती आहे त्याप्रमाणे सर्वच विषयात एकत्र आलेलं कधी चांगलं आहे, काही फरक पडत नाही. शेवटी जनतेला माहिती आहे केंद्रातलं मोदीचं सरकार, महाराष्ट्रातलं देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजित पवारांचं सरकार, हे दोन सरकारं डबल इंजिन सरकारच मुंबईचा विकास करू शकतं. मुंबईकरांच्या प्रत्येकाच्या मनात आहे की आता राजकारणाच्या बाहेर निघून, टीका टिप्पणीच्या बाहेर निघून, सकाळी नऊ वाजताच्या भोंग्याच्या बाहेर निघून आपल्या सर्वांना एकत्र महाराष्ट्र मजबूत करण्याकरता काम करायचं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये मुंबई ही इंटरनॅशनल शहर ज्या पद्धतीनं करण्याचा विचार देवेंद्रजींनी केला आहे आणि ज्या पद्धतीचं मुंबईचं डेव्हलपमेंट आता सुरू झालं आहे, लोकांना विकास पाहिजे आहे. आणि मी तुम्ही दा दाव्याने सांगतो, आतापर्यंत कधी न मिळालेलं, म्हणजे मुंबईच्या महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये कधीही बहुमत न मिळालेलं बहुमत महायुतीला महानगरपालिकेत मिळेल. मी तुम्हाला कोऱ्या कागदावर लिहून द्यायला तयार आहे. कारण लोक विकासाकडे आहे, मराठी माणूस विकासाकडे आहे. जातीपातीच्या नावाने किंवा समाजाच्या नावाने, हिंदी भाषी मराठी भाषेच्या नावाने किती वाद लावले तरी जेव्हा बटन दाबायला माणूस जातो तेव्हा बटन दाबताना ह्याच विचार करतो की माझ्या बटनेच्या मागे विकासाचा संकल्प आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे, विकसित मुंबईचा संकल्प केला आहे. त्या संकल्पाला एकनाथ शिंदेच्या संकल्पाला साथ देतील लोक, जात पात धर्म भाषा याला सोडून साथ देतील आणि मुंबईमध्ये प्रचंड बहुमत, म्हणजे विचार नाही करू शकणार तुम्ही, एवढं मोठं बहुमत महायुतीला मिळणार आहे. मी तुम्हाला प्रश्न विचारतो पहिला, एक लक्ष बूथवर लोकसभा विधानसभेची निवडणूक झाली, एक लक्ष बूथवर एक लक्ष बूथवर सर्वच पक्षाचे बूथ लेवल एजंट आहे. विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये मतदार यादी जेव्हा प्रकाशित होतं तेव्हा प्रत्येक पक्षाला संधी असतं त्या यादीवर आक्षेप घेण्याची. मतदानाची जेव्हा मशीन सील होतं तेव्हाही प्रत्येक पक्षाला ऑब्जेक्शन घ्यायचा अधिकार आहे. म्हणजे तुम्ही पूर्ण प्रक्रिया होत असताना काही ऑब्जेक्शन नाही घ्यायचे. लोकसभेत तुम्ही आमच्यापेक्षा जास्त मतं घेतले, तुम्ही आमच्यापेक्षा जास्त निवडून आले, तेव्हा मशीनी बरोबर होती, यादी बरोबर होती. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या लाडक्या बहिणींनी आम्हाला मतं दिले, लाडक्या कास्तकारांनी मतं दिले. म्हणजे आज अडीच कोटी लाडक्या बहिणीची योजना आम्ही केली, पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना वीज बिल माफ केले. आमच्या एकनाथ शिंदे सरकारने, तेव्हाच्या देवेंद्र फडणवीस सरकारने अत्यंत महत्त्वाचे पाच निर्णय असे घेतले जे निर्णय ज्याचा निर्णयाचा संबंध पाच कोटी लोकांशी आहे, पारिवारिक आहे. पाच कोटी परिवाराला डायरेक्ट संबंध होता. पंचेचाळीस लक्ष शेतकरी म्हणजे चार मतं, दोन कोटी लोकांना आम्ही डायरेक्ट शेतकऱ्याचे वीज बिल माफ केले. अडीच कोटी लाडक्या बहिणींना आम्ही त्या ठिकाणी अनुदान सुरू केलं.
त्या लोकांना साहजिक वाटलं की या महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं तर आमच्या लाडक्या बहिणीची योजना पाच वर्ष चालू राहील. आणि महत्त्वाचं काय, आम्ही ज्या पद्धतीने शिंदे साहेबांनी देवेंद्रजींनी योजना सुरू केली, काँग्रेसने खुला विरोध केला की आम्ही आलो तर लाडकी बहीण योजना बंद करू. मला सांगा, तुम्ही पूर्ण प्रक्रियेवर ऑब्जेक्शन घेतलं नाही. निवडणुकीच्या एक वर्षाने म्हणता की ते मतदार यादी चुकीची होती, ती मतदार यादी चुकली होती, ते भाजपने चोरी केली आणि ते मतदार यादी चुकीची काय झाली. तुमचे लोक झोपले होते का? मतदार यादी प्रकाशित केली निवडणुकीत झोपले होते का? निवडणुकीच्या मतदानापर्यंत एक ऑब्जेक्शन नाही आहे. अच्छा, जे निवडणूक हरले ना बाळासाहेब थोरात, त्यांनी म्हणावा मी चुकीनं मी त्या ठिकाणी निवडणूक हरलो, ते मत मतदार यादीमुळे हरलो हरलो आहे का? त्यांच्या कार्यकर्त्यांनी मतदार यादी नव्हती पाहिली. नाना पटोले फक्त दोनशे मताने आले, ते मशीनवर हरले, बॅलेटवर जिंकले नाना पटोले. त्यांच्या कार्यकर्त्याला विचारा मतदार यादी बरोबर आहे का नाही. माझ्या कामठी विधानसभेतल्या कार्यकर्त्याला, काँग्रेसच्या कार्यकर्त्याला विचारा, त्यांनी मतदार यादी बघितली नव्हती. हे खोटारडेपणा आहे. आणि मी तुम्हाला आत्ता सांगतो, मग आजही चॅलेंज आहे आता आमचं सर्वांचं. आत्ता महानगरपालिका, नगरपालिका, वेंगुर्ला, सावंतवाडीची निवडणूक आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आताच मतदारही चेक करून घ्या. नंतर उद्या काय करतील, सावंतवाडी समजा केसरकरांनी महायुतीने जिंकली तर म्हणतील हे मतदार यादीच बोगस होती. मुंबई आम्ही जिंकलो तर मुंबईची मतदार यादी बोगस होती. आत्ता माझं आव्हान आहे, तुम्हाला टेस्ट करून घ्यायची आहे ना एकावन्न टक्के मताची, महायुतीला एकावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतं मिळाली. अजून टेस्ट करायची आहे का? तर पुन्हा उद्या टेस्ट ही. पण आत्ता मतदार चेक करून घ्या. म्हणजे उद्या हे म्हणायला नको राहुल गांधींनी, अरे ते मुंबई हारली कारण मतदार यादी चूक होती. आत्ता तुम्हाला प्रभागाची मतदार यादी प्रकाशित होणार, आता तुम्हाला वार्डाची होणार, ते चेक करा ना. तुमच्या आता बूथ लेवल एजंट आहे ना, त्याला सांगा काँग्रेसच्या लोकांना आदेश काढा राहुल गांधी की आदेश काढला पाहिजे की तुम्ही आधी चेक करून टाका. हे काहीतरी खोटारडेपणा आहे. निवडणुका हरण्यापूर्वीच पहिले सांगून द्यायचं आहे की बाबा पहा, ते मतदार यादी बदलणार, त्यांचं सरकार होतं, ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, मोदीजी प्रधानमंत्री आहे, पुन्हा महानगरपालिकेची यादी बदलली. ते केसरकरांचा प्रभाव खूप सावंतवाडीवर आहे, त्यांनी यादी बदलून टाकली. म्हणजे हेच सांगतील. त्यापेक्षा आता त्यांना संधी आहे ना, विधानसभेच्या बरोबरीची निवडणूक होते आता. म्हणजे जेवढी विधानसभेची निवडणूक मोठी होती त्यापेक्षाही मोठी निवडणूक आत्ताची आहे डिसेंबर महिन्यात. आणि मग या डिसेंबर महिन्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा काँग्रेसला आमचं खुलंच आव् आव्हान आहे की आम्ही एकावन्न टक्के मतं घेऊन पुन्हा जिंकणार आहोत. मतदार यादी आताच चेक करून घ्या. अहो हे खोटारडे आहे, खोटारडे आहे. खोटं बोलून खोटं बोलून रेटून, खोटं बोल पण रेटून बोल, खोटं बोल पण रेटून बोल असा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. राहुल गांधीला याशिवाय दुसरं नरेटिव्ह नाही. या देशात त्यांना विकासाचा कुठलाही त्यांच्याकडे व्हिजन नाही. राहुल गांधीकडे कुठलंही त्या ठिकाणी समर्पक उत्तर नाही. त्यांची पार्टी वाचवायची आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांना थांबवून ठेवायचे आहे. त्यांचे कार्यकर्ते त्यांना जर असं बोललं नाही तर थांबणार नाही. त्यांची पार्टी रोज फुटत आहेत. आज बघा तुम्ही उत्तर महाराष्ट्राने कुणाल पाटील निघाले, तिकडे पश्चिम महाराष्ट्रातनं लोक बाहेर चालले गेले, उत्तर महाराष्ट्रात लोक बाहेर गेले, विदर्भात लोक बाहेर चालले आहे. त्यांची पार्टी टिकवण्याकडे त्यांना काही मुद्दा नाही, त्यामुळे असं बोलतात.